तर कार्यक्रमाला लागलेले आमचे उपस्थित मान्यवर सागरजी इंगले साहेब, प्रत्येक टुर्नामेंट असो, प्रत्येक सामना असू दे, त्यांची उपस्थिती नक्कीच असते. ते सागरजी इंगले यांचा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतोय गजानन पांडुरंग भोईर यांना मी विनंती करतोय. गणपत भोईर, गजानन गणपत भोईर यांना मी विनंती करतोय. संघ व्यवस्थापक आमचे गजानन गणपत भोईर यांच्या हस्ते सागरजी इंगले साहेब यांचा सत्कार होताना. Pranayji Pednekar, Yuva Morcha Shrivardhan तालुका अध्यक्ष भाजप यांचा सत्कार मी विनंती करतोय. आमच्या मंडळाचे प्रज्योतजी पये यांना मी विनंती करतो की त्यांच्या हस्ते सत्कार होणार आहे. प्रणयजी पेडणेकर, युवा मोर्चा श्रीवर्धन तालुका अध्यक्ष भाजप. प्रज्योतजी पये यांच्या हस्ते सत्कार होताना प्रणयजी पेडणेकर साहेब यांचा सत्कार होताना. हॅलो, आमच्या मंडळासाठी वेळात वेळ काढून मुंबईवरून खास या मंडळासाठी ज्यांनी उपस्थिती दाखवली आणि प्रथम क्रमांकाचा पारितोषिक ज्यांनी दिलाय ट्रॉफी, ते आमचे अपूर्वजी धनावडे साहेब यांचा सत्कार करण्यासाठी मी दीपेशजी गाणेकर यांना विनंती करतो की अपूर्वजी धनावडे यांचा सत्कार करताना दीपेशजी गाणेकर, दीपेशजी गाणेकर यांच्या हस्ते. आमचे समाजसेवक आणि बोर्लीचे लाडके शंकरजी गाणेकर, जे प्रत्येक मंडळाला सहकार्य करणारे शंकरजी गाणेकर, त्यांची उपस्थिती आत्ताच नाही तर याच्या आधी सुद्धा आम्हाला लाभते. त्यांचा सत्कार मी करण्यासाठी प्रसादजी पयेर यांना मी विनंती करतो की शंकरजी गाणेकर यांचा सत्कार करण्यासाठी.
धन्यवाद शंकरजी घाणेकर साहेब. आता मी या एका व्यक्तीचा आवर्जून कौतुक करतोय आणि आवर्जून त्याचं नाव घेतोय, ज्याची उपस्थिती आम्हाला भरपूर अशी लाभते, असे उमेशजी मोहिते साहेब. यांनी एका शब्दावर आमच्या पूर्ण ग्रुपचं काम करतात ते उमेशजी मोहिते साहेब. यांचा सत्कार मी कर्णधार आमचे निशिकेतजी भोये यांना मी विनंती करतोय की त्यांच्या हस्ते सत्कार करावा उमेशजी मोहिते साहेबांचा. श्रीवर्धन असोसिएशनचे निरीक्षक
पंचतन यांच्या प्रथम क्रीडा महोत्सवानिमित्त माझ्या समवेत या व्यासपीठावर उपस्थित माझे मित्र, या तालुक्याचे युवा मोर्चा अध्यक्ष सन्माननीय प्रणयजी पेडणेकर, तसेच शिवसेना शिंदे गटाचे युवा नेतृत्व आमचे मित्र सागरजी इंगले साहेब, कुंदनजी बिराडी निरीक्षक आणि खरोखर या मंडळाला ज्याने आम्हाला जवळ आणला ते आमचे उमेशजी मोहिते साहेब, तुमचं खरं.
देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब, धन्यवाद. धन्यवाद अध्यक्ष साहेब. आता हा कार्यक्रम पार पडला असा मंडळाकडून मी जाहीर करतोय. धन्यवाद मान्यवरांचे. बालसेवा क्रीडा मंडळाचा उत्कृष्ट खेळाडू प्रथमेश धुमाळ आता त्याला प्रत्युत्तर काळभैरव वेळास संघाचा छोटासा खेळाडू, पण नक्कीच काळभैरव वेळास संघ हा उपस्थित आहे आणि साहेब सुद्धा उपस्थित आहेत. आमचे आशुतोष पाटील, स्वतः गावचे वेळास गावचे सरपंच आशुतोष पाटील आपल्या मुलांना दाद देताना आणि आम्हाला आवर्जून फोन केला की माझ्या माझ्या खेळाडूंचा जेव्हा संघ लागेल तेव्हा आवर्जून मिळेल आणि त्यांच्या पाठीशी ते भक्कम उभे असतात ते आशुतोषजी पाटील साहेब. पुन्हा एकदा सुंदर अशी खेळी करताना दोन्ही संघ. समीर पांगारे बालसेवा क्रीडा मंडळाचा हा उत्कृष्ट खेळाडू, सुंदर अशी त्याची चपलाई आहे, कारण का पॉईंट मारण्यात तो माहीर असणारा हा समीरजी पांगारे. काळभैरव वेळासचा 1 नंबर जर्सी परिधान करणारा खेळाडू कुठेतरी आपला संघ पण मात्र कुठेतरी काय करताना दिसतोय तो हा खेळाडू बालसेवा क्रीडा आणि पॉईंट घेऊन जातो तो काळभैरव वेळास संघाचा हा. आता पुन्हा प्रथमेश याची एंट्री म्हणजे ना जबाब असेल असा हा खेळाडू, जो संयमी विश्वासू बालसेवा क्रीडा मंडळाचा खेळाडू, त्याच्यावर पूर्ण जबाबदारी आहे. त्याला माहिती आहे की आपण थांबले तर उत्तम आहे. मित्रांनो, एक मी कालकाईच्या इथे एक स्पर्धा झालेली, तिथे लालाभाई जोशीने एक वाक्य म्हटलेलं, ते माझ्या अजून कानावर आहे. जर समोरची टीम तुमची कितीही मजबूत असू दे, पण तुमच्यात जर आत्मविश्वास असेल तर तुम्ही समोरच्या टीमला नक्कीच नमवू शकता. फक्त तुमच्यात आत्मविश्वास पाहिजे की तुम्ही समोरच्या टीमला पराभूत करू शकता. त्याच जिद्दीने उतरलेला हा बालसेवा क्रीडा मंडळ संघ आणि काळभैरव वेळास दोन्ही संघ नावाजलेले आहेत. दोन्ही संघ श्रीवर्धन असोसिएशनचे आहे. प्रत्येकाला प्रत्येकाची खेळी माहिती आहे की कशा पद्धतीने खेळणारा खेळाडू कशा पद्धतीने खेळेल. पण मात्र पुन्हा एकदा सुंदर अशी पकड. आता कुठेतरी कमबॅक करताना काळभैरव वेळास जर डोकं शांत ठेवलं तर अजून वेळ भरपूर आहे. आणि आपण या मैदानावर बघितलेलं आहे की कित्येक असे स्पर्धा झाले की त्यामध्ये प्रथम ज्यांनी सुरुवात पॉईंट जास्त घेतले, पण मात्र कमबॅक इथे भरपूर वेळा झालेला आहे. तसंच कमबॅक करताना काळभैरव वेळाचे एक खेळाडू पुन्हा एकदा सर्व्हिससाठी, मात्र do ड्रायव्ह कडे त्याचा लक्ष असणार आहे बालसेवा क्रीडा मंडळाचा. पुन्हा एकदा do डाय, जिंकणार किंवा मारणार या आशेत उतरणारा हा 2 नंबरचा खेळाडू पुन्हा सुंदर, मात्र कुठेतरी प्रदीप पांगारेने कुठे.
घाई केली आणि उत्कृष्ट कार्य करताना मात्र आता आशुतोष पाटील साहेबांच्या कुठेतरी गालावर हसू नक्कीच असेल, कारण का संघ त्यांचाच आहे, मौलाचा तोला मोलाचा. आता पुन्हा प्रज्योत पांगारे सर्व्हिससाठी 19 नंबरची जर्सी परिधान केल्या. अतिशय चप्पल, कुठेतरी जबाबदारी घ्यायला लागेल, कारण का 2-3 कांदे आपले मोरे आपले बाद झालेले याची जबाबदारी त्यांना आहे. पण मात्र आपल्याकडे लीड आहे ही त्यांना चांगलीच माहिती आहे. पण कुठेतरी कमबॅक करणार ते काळभैरव वेळास संघ.
50 रन मारले 2 ओव्हर मध्ये.
25 25.
चायना एक बॉलिंग केला आणि तो.
चायनाला मग मारलं अजून गोष्ट.
मी अनिलजी पांगारे साहेबांना विनंती करतो की सत्कार आपला होणे गरजेचंच आहे. मी आमचे खजिनदार अक्षयजी चालके यांना मी विनंती करतो की आपले बोर्लीचे नेते अनिलजी पांगारे साहेबांचा सत्कार व्हावा. मी संकेत चालके यांच्या हस्ते अनिल पांगारे यांना विनंती करतोय की त्यांच्या हस्ते आपला सन्मान होणार आहे. सर्व्हिससाठी आलेला निलेश पाटील अतिशय संयम खेळाडू आणि त्याच्यावर ही पूर्ण जबाबदारी आहे. पुन्हा एकदा डुआसाठी समीर पांगारे मात्र कुठेतरी डोक्याची घंटा वाजलेली आहे. काय करावं काही न करू नये. जर हा पॉईंट मात्र गेला तर मात्र समीर पांगारे बाद. अनिलजी पांगारे यांचा सत्कार होताना संकेतजी पाटील यांच्या हस्ते अनिलजी पांगारे साहेब. पुन्हा एकदा डुआयडा, मात्र हा चपल आहे खेळाडू. पुन्हा एकदा मात्र कुठेतरी खेळ पाहताना भेटतोय आपल्याला. आता सामन्याला मंदावेल नक्कीच प्रज्योत पांगारे, कारण त्याला रणनीती माहिती आहे ग्राउंडची. होम ग्राउंड म्हणताना आलं तरी चालेल बाळसेवा क्रीडा मंडळाचा. आणि प्रज्योत पांगारेला नक्कीच अनुभव आहे सामने खेळण्याचा की कितपत कुठे घुसणे आणि कितपत थांबवणे सामना. प्रज्योतजी पांगारे पुन्हा एकदा शांत दिली आणि पुन्हा एकदा मागे परतले ते प्रज्योत. मात्र आता निलेशजी पाटील ज्याची काळभैरव वेळा संघाची पूर्ण जबाबदारी त्यांच्यावर आहे, कारण का यंग म्हणताना आले तर तेच आहे त्या संघात. पण कुठेतरी आपला संघ थोडा पछाडीवर आहे याची जाणीव नक्कीच आहे. पण सामना अतिशय चुरशीचा होत आहे.
पूर्ण टाइम आपला हा घेण्याचा प्रयत्न करत तो बालसेवा क्रीडा मंडळ बोर्ली. पुन्हा एकदा निलेश पाटील, निलेश पाटील काळभैरव या संघाकडून डुअल डायसाठी नक्कीच बालसेवा क्रीडा मंडळाला आव्हान देत आहे तो निलेश पाटील. आणि आता डुअल डायसाठी आलेला हा खेळाडू ज्याचे आटापटे असून दे, खो खो असून दे, तो हा श्रवण गायकर हा या कार्यक्रमाचा सत्कार मूर्ती सुद्धा आहे. कारण आट्यापाट्यामध्ये त्यांनी महाराष्ट्रामध्ये कर्णधार पद हा निभावलेला तो हा खेळाडू. पुन्हा एकदा सुंदर अशी पकड. आता मात्र दणका देण्यासाठी येतात काळभैरव संघाचा तगडा खेळाडू 15 नंबरचा डुअल साठी आलेला खेळाडू. पण प्रदीप पांगरला नक्कीच माहिती असेल की कशा पद्धतीने याला अडकवा, पण त्या ताकदीचा खेळाडू बघूया कशी एंट्री मारतो तो. डुअल डाय चालू आहे कंटकी यांचा आणि मात्र प्रदीप डांगेला नक्कीच माहिती आहे की हा कुठे आणि काय. पुन्हा एकदा पकड. काळभैरव संघ कुठेतरी पिछाडीवर चाललाय, पण आता शांत करण्यासाठी आलेला आहे तो हा प्रदीप पांगारे. शेवटचे 5 मिनिटं. काळभैरव 6 आणि बाल सेवा बोर्ली 14. 8 गुणाची आघाडी आहे ती बालसेवा क्रीडा मंडळ बोर्ली या संघाकडे.
बाळसेवा क्रीडा मंडळाचा बोर्लीचा हा नामवंत खेळाडू बघूया कशा पद्धतीने सर्व्हिस करतोय. डाव्या कोपऱ्याकडे जास्त लक्ष असणारा हा प्रदीप पांगारे, पण धोक्याची घंटा आहे. टाइम लक्षात घेऊन एंट्री मारावी लागणार आहे. मग करो या मरो या भूमिकेत. आणि पुन्हा एकदा सुंदर अशी काळभैरव संघ याकडून पकड. आता मात्र पुन्हा एकदा निलेश पाटील आपला संघ पिछाडीवर आहे, काहीतरी करावा लागेल. करूया मरू या भूमिकेत ते सुद्धा असणार आहेत, कारण का वेळ कमी आहे आणि संघ पिछाडीवर आहे. याची कल्पना, याची जबाबदारी नक्कीच त्यांच्या खांद्यावर असेल. बघूया कशा पद्धतीने पुन्हा एकदा मात्र सुंदर अशी कव्हर निलेश पाटील यांना. पुन्हा एकदा ताकदीचा ॲटम बॉम्ब. बघूया कशा पद्धतीने काळभैरव वेळास संघाकडून 15 नंबर जर्सीचा परिधान करणारा हा खेळाडू, पण कुठेतरी संघ मागे आहे, पिछाडीवर, याची जबाबदारी असेल खांद्यावर. पण मात्र परत आणि त्याचा पाठलाग करतो तो समीप पांगारे.
पुन्हा काळभैरव संघ आहे, डुआय करो या मरो, आपला संघ पिछाडीवर आहे याची जाणीव असणारा 13 नंबर जर्सी प्रदान करणारा काळभैरव खेळाडू. बघूया पुन्हा एकदा नैतिक, पण सुंदर असा टच दिला, पण तितक्या ताकदीचा होता तो हा 13 नंबर खेळाडू.